नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये बाबा जी परिक्रमावासी है, राजस्थान से, जयपुर से. हम निकले सुबह 6 बजे निकले हैं. अब आज आज सकाळी 6 वाजता निघालो आहे आम्ही, मी. आणि आज सगळे धुकं आहे सगळीकडे, कुठेही पहा सगळं धुकं आहे आणि थंडी अफाट आहे, अफाट. शरीर गोठतं आहे अक्षरशः. हां, खूप धुकं आहे, खूप थंडी आहे. मध्य प्रदेशमध्ये आम्ही आहोत, उत्तर तटावर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.